ठाणे जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटासोबत युती करण्याऐवजी स्वबळावरती निवडणुका लढवण्याची कुजबूज भाजपाच्या स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून केली जात असताना आता भाजपाचे नेते तथा वनमंत्री गणेश नाईक यांनीही एक प्रकारे त्यास दुजोरा दिल्याचं दिसतंय. महायुतीत लढावे असं सर्वांचंच म्हणणं आहे, परंतु काही बाबतीत स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेतल्या जातील असंही नाईक यांनी म्हटलंय. तसेच एखाद्या पक्षास महायुतीमध्ये लढून अन्याय वाटत असेल तर त्या पक्षाला वेगळी लढण्याची मुभा दिली जाईल असंही नाईक यांनी म्हटलंय. गेल्या काही वर्षांमध्ये ठाणे जिल्ह्यातील शहरी आणि ग्रामीण भागात भाजपाचे वर्चस्व वाढत असल्याचं चित्र आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातील 18 विधानसभा मतदारसंघांपैकी भाजपाने 9 जागांवरती उमेदवार उभे केले होते. या सर्व जागांवर भाजपाचे उमेदवार विजयी झाले होते. त्यांनी शिंदे गटाला 7 पैकी 6 जागांवरती विजय मिळवता आला होता. जिल्ह्यात शिंदे यांची शिवसेना आणि भाजपाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये वादाचे प्रसंग उद्भवले होते. गणेश नाईक यांनी अनेकदा शिंदे गटावरती टीका देखील केली. तसेच जिल्ह्यात भाजपाचा क्रमांक एकाचा पक्ष असल्याचं भाषणामध्ये उल्लेख केलेला आहे. दरम्यान गणेश नाईक यांनी शुक्रवारी ठाण्यात तिसऱ्यांदा जनता दरबार भरवला होता. त्यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद देखील साधला. महापालिका निवडणुकीमध्ये महायुतीबाबत त्यांना विचारले असता नवी मुंबई, उल्हासनगर, भाईंदरमध्ये भाजप एका क्रमांकावरती आहे. पालघर जिल्हा परिषद भाजपाची आहे. तेथील आमदार मित्रपक्षाचे आहेत, पण खासदार भाजपाचे आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी प्राबल्य भाजपाचेच आहे. शिंदे यांच्या शिवसेनेने, राष्ट्रवादीने देखील प्रयत्न केले पाहिजेत. महायुतीत लढावं असं सर्वांचं म्हणणं आहे, परंतु काही बाबतीत स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेतल्या जातील असंही नाईक यांनी म्हटलं आहे. तसंच एखाद्या पक्षाला अन्याय होणार नाही, त्यांना वेगळं लढण्याची मुभा दिली पाहिजे असं देखील त्यांनी म्हटलं आहे.
आपल्याला माहिती आहे, पहिला जनता दरबार झाला खारकर अलीमध्ये, दुसरा झाला काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये आणि तिसरा रंगायतनमध्ये. आज लोक आपल्या समस्या घेऊन येत आहेत. बऱ्याचशा समस्या मॅनमेड आहेत, मानवाने निर्माण केलेल्या समस्या आहेत, नैसर्गिक समस्या कमी आहेत आणि प्रशासकीय यंत्रणा सतर्क आहे. निश्चितपणे मागच्या जनता दरबाराचा निपटारा समस्यांचा बऱ्या प्रमाणामध्ये झालेला आहे, जो पालघर जिल्ह्यातल्या जनता दरबाराचा, नवी मुंबईतल्या आणि ठाण्यातल्या सुद्धा. आणि मला विश्वास आहे की प्रशासकीय यंत्रणा, लोकप्रतिनिधी जनसामान्यांच्या समस्या योग्य मार्गाने सोडवतील. याच्यामध्ये बिल्डर लोकांनी जुन्या बिल्डिंग मधल्या जागा खाली करायला लावल्या आणि बिल्डिंग पूर्ण झाल्यानंतर त्यांना तिथे जागा दिली नाही, अशा प्रकारच्या समस्या जास्त आहेत. आता सगळ्यात मोठा एक प्रश्न ठाणे परिवहन सेवेमधल्या निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचे 2-2 वर्ष झाले तरी त्यांचे सेवेची जे सेवा झाल्यानंतर जे त्यांना परतीचा जो एक प्रकारे सन्मानाने द्यायला पाहिजे, प्रॉव्हिडंट फंड, ग्रॅज्युएटी, ती मिळाली नाही अशी तक्रार त्यांनी केलेली आहे. मी माननीय परिवहन व्यवस्थापकाशी बोललोय आणि लवकरच माननीय आयुक्तांशी बोलून गरज पडली तर माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावर बाब सांगणार आहे. नाही, बघा, नवी मुंबईमध्ये भाजप नंबर 1 आहे, भाईंदरमध्ये भाजप नंबर 1 आहे, उल्हासनगर भाजप नंबर 1 आहे. पालघरची जिल्हा परिषद भाजपचीच. पालघर आता तिथले सगळे आमदार म्हणजे मित्रपक्षांचेच आहेत आणि तिथला खासदारच भाजपचा आहे असल्यानंतर त्या ठिकाणी प्राबल्य भाजपचंच आहे. आता प्रश्न असे, मित्रपक्षांनी आता आनंद परांजपेच्या आमच्या अजितदादा, राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत त्यांना यश मिळण्याकरता, आणि त्यांना कोणी रोखून रोखण्याची गरज नाही. प्रत्येकाला माननीय एकनाथजी शिंदेची शिवसेना आहे, त्यांना सुद्धा त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. शक्य झालं तर महायुतीचीच त्या ठिकाणी एका बाजूने लढाई समोर व्हावी अशी अपेक्षा आहे. परंतु एरवी जर का उद्याला आनंद परांजपेंना सांगितलं की नाही आम्हाला स्वतंत्र लढायचं, त्यांना कोणी विरोध नाही करणार. मीच सांगेन की बाबा आनंद परांजपेंची इच्छा आहे, त्यांना लढू द्या स्वतः. नाही, आता भाजपच्या ठाण्यातल्या जे आमचे पदाधिकारी, आमदार आहेत वगैरे, त्यांची इच्छा काय ती योग्य वेळी तपासली जाईल. आता प्रश्न आहे, आता मोघम आता या स्टेजला लढायची आहे इच्छा आहे असं बोलणं उचित होणार नाही. शक्यतो महायुतीत लढावं अशी सगळ्यांचा रोख आहे. पण उद्याला जर त्या ठिकाणी खरोखर जर एखाद्या समोरच्या पक्षावर अन्याय होणार असेल तर त्यांना मुभा दिली पाहिजे. आनंद परांजपेंची समजा जी स्ट्रेंथ आहे त्या स्ट्रेंथच्या अनुषंगाने आनंद परांजपेला त्या ठिकाणी प्राबल्य मिळावं यासाठी मी स्वतः म्हणजे मदत करेन.